नमस्कार शेतकरी भावानो आणि पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा Anwar Bhai तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज तारीख अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज लोणी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाई विक्रीसाठी आलेले आहे. त्याच लोणी मार्केटमधील एका दावणीवरचा हा माल विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या पशुपालक मित्रांना घ्यायचा असेल त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारची माहिती कळणार नाही. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे आणि या गाईची जात म्हटली तर हॉस्टेन फ्रिजिलियन जातीची आहे, म्हणजे एच एफ जातीवंत गाय आहे आणि हिचे पहिलेच वेत आहे. चार जाती कालवडा आहे. पशुपालक पशुपालक मित्रांनो, या गायांचा मालक जो आहे तो आपला मित्र आहे आणि पाहुणा आहे आणि या गायीची किंमत त्यांनी खूप छान किंमत सांगितलेली आहे. आणि या गाईचा व्यवहार आणि ह्या गाईचा व्यवहार आणि ह्या तीन गायांचा व्यवहार एकदम व्यवस्थित होईल, त्यासाठी तुम्ही फोन करायचा आहे. फोन नंबर मी मोबाईलच्या स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि लगेच अर्जंट गाई खरेदी करण्यासाठी उद्या मंगळवारी किंवा बुधवारी इथं या. आणि पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांना मनापासून गाई खरेदी करायची आहे त्यांनीच मला कॉल करायचा आहे. आणि माझ्यातर्फे गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो किंवा साईबाबा डेअरी फार्मच्या माणसाशी व्यवहार केल्यानंतर तुम्हाला सडमुख्य अंगपडीची गॅरंटी आणि दुधाची गॅरंटी मिळणार आहे. तर साईबाबा डेअरी फार्मचे चार माणसं आहे. सर्वप्रथम तुम्हाला नाव सांगतो, महेश भाऊ बोरुडे, दोन नंबर शब्बीर भाई शेख आणि मुन्ना भाई शेख. हे तीन माणसं माझ्यासोबत कंटिन्यू असतात आणि इतर माणसं माझ्यासोबत नसतात. या चारीपैकी कोणत्याही माणसाने व्यवहार केला तर त्याची जिम्मेदारी आपलीच असणार आहे पशुपालक मित्रांनो. आणि या चारी सोडून तुम्ही जरा दुसऱ्या व्यक्तीकडून व्यवहार केला, साईबाबा डेअरी फार्मच्या नावाखाली जर तुम्हाला कोणी व्यवहार केला आणि तुमच्या व्यवहारामध्ये काही त्रुटी आढळल्या किंवा गायीमध्ये काही त्रुटी निर्माण झाल्या तर तुम्ही सर्वे सर्वा त्याला जिम्मेदार असणार आहे. याला साईबाबा डेअरी फार्म जिम्मेदार नसणार आहे. मी तुम्हाला साईबाबा डेअरी फार्मचे नाव सांगितलेले आहे, पुन्हा तुम्हाला एकदा नाव सांगतो. साईबाबा डेअरी फार्मचे चार माणसं आहे. एक महेश बुरुडे, दोन मुन्नाभाई शेख आणि शब्बीरभाई शेख आणि Anwar bhai, हे चार माणसं साईबाबा डेअरी फार्मचे आहे. आणि त्यांचा फोटोसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर लावणार आहे, तुम्ही फोटो बघून घ्यायचे त्यांचे तिघांचे पण. तुम्ही तिन्हीपैकी कोणत्याही माणसाकडून तुम्ही व्यवहार करू शकता आणि माझ्याकडून पण तुम्ही व्यवहार करू करू शकता. पशुपालक मित्रांनो, व्यवहार करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे आले आणि माझ्या थ्रू जर व्यवहार केला तर तुम्ही पाचशे रुपयेप्रमाणे मला गाईची फी द्यायची आहे. मग तुम्ही एक गाई खरेदी करा किंवा शंभर गाई खरेदी करा, तुम्हाला पाचशे रुपयेप्रमाणे फी द्यायची आहे. तुमच्या मनात आले तर हजार रुपये द्या, नाहीतर पाचशे द्या. आमची कोणत्याही प्रकारची तुम्हाला बळजबरी नाही. आणि हे लोणी मार्केट तुमच्यासाठी उपलब्ध आहे आणि इथं गाया भरपूर प्रमाणात उपलब्ध असतील. तर बघा पशुपालक मित्रांनो, अशा क्वालिटीच्या जातीवंत गाया मिळण्याचं ठिकाण म्हणजे एकमेव आपलं लोणी मार्केट आहे. आणि हे लोणी मार्केट म्हणजे समुद्र आहे. या समुद्रामध्ये अशा गाया येतात भयानक टॉप क्वालिटीच्या, पंधरा लिटरपासून तर पस्तीस लिटरपर्यंत आणि चाळीस लिटरपर्यंत सुद्धा गाय इथं विक्रीसाठी येत असतात. ज्या पशुपालक मित्रांना गाय खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे कॉल करायचा आहे. आणि खरंच नाद करायचा असेल तर साईबाबा डेअरी फार्मला फॉलो करा आणि साईबाबा डेअरी फार्मकडून व्यवहार करा. तुम्हाला सर्व प्रकारच्या गाया देण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला इथं ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. तुम्हाला राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. तसेच तुम्हाला जेवणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल आणि तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. उदाहरणार्थ म्हणजे तुम्ही सोलापूरमधून आलात किंवा कोल्हापूरमधून, सातारा, सांगली किंवा जालना, संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, वर्धा, हिंगोली, परभणी, तसेच नंदुरबार, धुळे, इकडे मुंबई, शहापूर, ठाणे, पनवेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर अशा कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही आले किंवा नगर जिल्ह्यातून, आपला जिल्हा नगर आहे, लोकलच आहे, लोकलचा विषय द्या सोडून, किंवा बीड जिल्ह्यामधून तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून आले तरी पण तुम्हाला इथं राहण्यासाठी आम्ही सुविधा करणार आहे आणि तुमची संपूर्ण जिम्मेदारी आम्ही घेणार आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची इथं अडचण येणार नाही याची जिम्मेदारी साईबाबा डेअरी फार्मची असेल. बघा पशुपालक मित्रांनो, ह्या सर्व पाचच्या पाच गाई फर्स्ट लॅक्टेशनच्या आहे आणि या गायांची किंमत मी मोबाईलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे आणि किंवा तुम्हाला किंमत विचारायची असेल तर तुम्ही मला कॉल करा आणि माझ्या चारी माणसाचा मोबाईल नंबर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे.
चारी माणसाचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे आणि तसेच डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या गावाचा पत्ता असणार आहे, लोणी मार्केटचा पत्ता असणार आहे, लोकेशन असणार आहे, लोकेशन पण टाकणार आहे. त्या लोकेशनला येऊन तुम्ही डायरेक्ट आपल्या फार्मवर यायचं आणि तिथं थांबायचं, तुमची राहण्याची सुविधा आम्ही करणार आहे. तर अशा गाया इथं उपलब्ध झालेल्या आहे आणि गाया खरेदी करण्यासाठी चारी माणसाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही चारी माणसाला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर व्यस्त लागला तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जा, डिस्क्रिप्शन ओपन करा आणि त्या ठिकाणून नंबर घ्या आणि दुसऱ्या माणसाला कॉल करा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.